Sanej Ayurvedic food supplement and medicine.
Deolali camp परिसरातील दारणा काठच्या परिसरात अनेक वेळा बिबट्यांचे रेस्क्यू वन विभागानं केलंय. दरम्यान अजून एका बिबट्याला रेस्क्यू करण्यात वन विभागाला यश आलंय. याबाबत वन विभागाकडून मिळालेली अधिक माहिती अशी की देवळाली कॅम्प येथील दारणा काठच्या परिसरात लहवी तिथं कोंडाजी एकनाथ गवळी यांच्या गट क्रमांक 78मध्ये गेल्या आठवड्यात बिबट्या दिसला होता. तेव्हापासून परिसरातील नागरिक बाहेर पडण्यास घाबरत होते. याबाबत वन विभागाला कळवले असता त्यांनी गवळी यांच्या मळ्यात पिंजरा लावला होता. या पिंजऱ्यात अखेर दिनांक 18 ऑगस्ट रोजी पहाटे 3 वाजेच्या सुमारास बिबट्या जेरबंद झालाय. हा बिबट्या 5 वर्षाच्या नर जातीचा असल्याचं वन विभागानं सांगितलंय. तो जेरबंद झाल्यानंतर वन विभागाने त्याला गंगापूरच्या रोपवाटिका इथं नैसर्गिक अधिवासात सोडले. बिबट्याचा रेस्क्यू झाल्याचं समजताच परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.